नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, एक उदाहरण घेतलंय बघा समोर तुमच्या, क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या varganchi berij. क्रमाने येणाऱ्या दोन संख्या म्हणजे काय मित्रांनो, एका पाठोपाठ असणाऱ्या कोणत्याही दोन संख्या. चारशे एक्क्याऐंशी आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? तर चला मित्रांनो, ह्या टाईपची उदाहरणं झटकन कशी सोडवायची हे ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला समजावून देणार आहे. आपल्या चॅनलवरील एका व्हिडिओच्या कमेंट वाचता वाचता एका मित्राने मला हा प्रश्न विचारला आणि मी असा विचार केला की तिथंच त्याचं उत्तर लिहिण्यापेक्षा त्याच्यावर व्हिडिओज बनवू, म्हणजे सगळ्यांनाच हा प्रश्न कसा सोडवायचा समजून जाईल. म्हणून लगेचच मित्रांनो तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो. पण मित्रांनो त्याही अगोदर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ वाया घालवणार नाही, let get started. हे उदाहरण सोडवण्या अगोदर मित्रांनो थोडंसं बेसिक समजावून घेऊया. बघा, मी कोणत्याही दोन क्रमाच्या संख्या घेतो. बघा, समजा नऊचा वर्ग करतो आणि दहाचा वर्ग करतो, तर नऊचा वर्ग येतो एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग येतो शंभर. या दोन्हींची बेरीज येते बघा, एक्क्याऐंशी आणि शंभर याची बेरीज येते एकशे एक्क्याऐंशी. आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं प्रश्न कसा तयार होईल, क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या varganchi berij एकशे एक्क्याऐंशी आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर तुम्हाला इथं फक्त एकशे एक्क्याऐंशी एवढाच नंबर दिलेला असतो, त्या संख्या शोधायच्या असतात. तर आपण याच्या उलट क्रिया करू. इथं वर्ग केला, दोन्हीचा वर्ग केला, दोन्हीची बेरीज केली आणि उत्तर मिळालं. आता आपल्याला बेरीज दिली, याच्या उलट कसं जायचं? तर बघा एकशे एक्क्याऐंशीला आपण काय करू, एक दोनने भाग देऊ. बघा तुमच्या इथं लक्षात येईल मित्रांनो, इथं ज्या अर्थी एकशे एक्क्याऐंशी दिले, ह्या एकशे एक्क्याऐंशीचे जर दोन भाग केले समान, दोन संख्या आहे ना, दोन समान भाग केले, तर मित्रांनो तुम्हाला जो नंबर मिळेल तो दोन्ही संख्यांच्या वर्गाच्या जवळचा असणार आहे, बरोबर की नाही? तर बघा दोनने जर एकशे एक्क्याऐंशीला भाग दिला तर बे नवे अठरा होतात आणि बे एकला भाग जात नाही म्हणून बे शून्य शून्य आणि पुन्हा त्यावर शून्य ठेवला की बे पंचे दहा, तर नव्वद उत्तर येतं. बघा एक अंदाजासाठी आपल्याला हे करायचं आहे. तुम्हाला जीही संख्या दिली त्याला दोनने भाग द्या. दोनने का भाग द्यायचा? कारण दोन क्रमाने संख्या असणाऱ्या संख्यांची varganchi berij विचारली, म्हणून आपण दोनने भाग दिला, नव्वद उत्तर आलं. आता काय करायचं मित्रांनो, नव्वदच्या जवळची वर्गसंख्या कोणती? तर नव्वदच्या जवळ बघा एक्क्याऐंशी पण आहे आणि शंभर पण आहे, हे तर आपल्याला माहीत असतं की नाही. तर नव्वदच्या जवळची शंभर आहे ना, तर मग तिचं वर्गमूळ काढा दहा, बरोबर. दहाचं वर्ग जर केला तर शंभर येतो. आता तुम्ही क्रमाने येणारी दुसरी संख्या कोणती? तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, इथं जर तुम्ही अकरा घेतली, अकरा जर घेतली तर तुम्हाला माहिती आहे शंभरच्या पुढे जाईल, म्हणजेच ह्या ह्या शंभरची आणि ह्या शंभरच्या पुढे जाणारी दोघांची बेरीज ही दोनशेच्या पुढे जाईल, म्हणून अकरा घेता येणार नाही, तर तो नऊचा वर्ग असणार आहे. म्हणून त्या दोन संख्या नऊ आणि दहा. अशा पद्धतीने आपण उलट जाऊ शकतो. सेम हीच ट्रिक मित्रांनो हे उदाहरण सोडवताना वापरूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लॉजिकचा उपयोग करून ह्या उदाहरणाचं उत्तर कसं सोडवता येतं. तर हे जसं केलं त्याच पद्धतीने आपण इकडे करूया. चारशे एक्क्याऐंशीला दोनने भाग देणार. दोनने का भाग द्यायचा? कारण क्रमाने येणाऱ्या दोन संख्या म्हटलं, बरोबर, दोनने भाग देऊ. तर चला मित्रांनो चारशे एक्क्याऐंशीला आपण दोनने भाग देऊ.
चारशे एक्क्याऐंशी भागिले दोन. तुम्हाला माहिती मित्रांनो, बेने दोन दोनने चारला जर भाग दिला तर बे दुने चार, बे चोक आठ, बरोबर? बे दुने चार, बे चोक आठ आणि एकला भाग जात नाही म्हणून शून्य येईल आणि त्याच्यावर पुन्हा दहा झाले की बे पंच दहा म्हणजे दोनशे चाळीस. बघा आपल्याला पूर्ण भाग नाही करत बसायचं, आपल्याला एक अंदाज आला पाहिजे की ह्या ही जी संख्या दिली त्याचे निम्मे किती असणार आहे, निम्म्याच्या जवळ. तर दोनशे चाळीस ही निम्म्याच्या जवळ आली. आता मला सांगा मित्रांनो, ह्या दोनशे चाळीसच्या जवळची वर्गसंख्या कोणती? वर्गसंख्या म्हणजे काय की एखाद्या संख्येचा वर्ग केल्यावर मिळणारी संख्या. शंभर ही वर्गसंख्या आहे कारण ती दहाचा वर्ग केल्यावर मिळते. मग दोनशे चाळीसच्या जवळ कोणती वर्गसंख्या आहे? तर तुम्हाला माहिती मित्रांनो, इथं एकशे एकोणसत्तर हा तेराचा वर्ग आहे, बरोबर? आपले हे वर्ग वीस पर्यंत, किमान वीस तीस पर्यंत तर वर्ग माहीत असतात. तेराचा वर्ग एकशे सत्तर, एकशे एकोणसत्तर आहे. चौदाचा वर्ग मित्रांनो एकशे शहाण्णव आहे, बरोबर? पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. तर तुमच्या लक्षात येईल बघा, इथं दोनशे दोनशे चाळीसच्या जवळ दोनशे पंचवीस आहे, बरोबर? आता मित्रांनो आपण सोळाचा वर्ग लिहूया. इथं सोळाचा वर्ग किती आहे तर दोनशे छप्पन्न. तर सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न करा बेरीज बघा, पाच सहा पाच अकरा होतात, हात चाल एक, पाच दोन सात आणि एक आठ, दोन दोन चार आले चारशे एक्क्याऐंशी. याचा अर्थ त्या दोन संख्या असणार आहे पंधरा आणि सोळा. कसं शोधलं मित्रांनो हे? तर आपण पहिल्यांदा जो नंबर दिला होता त्याला दोनने भाग दिला, दोनने भाग दिल्यानंतर जे उत्तर मिळालं त्याच्या जवळची वर्गसंख्या शोधली. त्याच्या जवळची वर्गसंख्या पंधरा मिळाली आपल्याला मित्रांनो. आता बघा पंधराचा वर्ग केल्यानंतर दोनशे पंचवीस मिळतात. आता पंधराच्या मागची संख्या जर घेतली तर दोनशे पंचवीस आणि हे म्हणजे चार दो हे जे आपलं उत्तर होतं चारशे एक्क्याऐंशी त्याच्या खूप मागे बेरीज जाईल त्याची, म्हणून आपण सोळाचा वर्गाची बेरीज करून बघितली तर ती बेरीज बरोबर आली, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं. तुमच्या लक्षात नसेल आले मित्रांनो तर अजून एक उदाहरण घेतो बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित पुन्हा एकदा लक्षात येईल. सराव करावाच लागणार आहे मित्रांनो, खूप सारे उदाहरणं घेऊन सराव करत राहा. सराव केल्याशिवाय गणित नाही बिलकुल, म्हणून मी सरावासाठी अजून उदाहरणं घेणार आहे. परंतु इथं दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज विचारली ना तर तुम्हाला तीन संख्यांच्या वर्गाची बेरीज विचारली तरी सुद्धा काय करायचं तेही समजावून देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण पुढचं उदाहरण समजावून घेऊया. उदाहरण अजिबात बदलवलं नाही मित्रांनो, फक्त या ठिकाणी दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज बदलवली. तर बघा क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज सोळा हजार एकवीस आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? चला मित्रांनो लॉजिक तुमच्या लक्षात आलंय, काय करायचं, सोळा हजार एकवीसला दोनने भाग द्या. दोननेच का भाग द्यायचा पुन्हा एकदा सांगतो. दोन संख्या सांगितलं इथं, दोन क्रमाने येणाऱ्या संख्या सांगितल्या म्हणून दोनने भाग द्या. तुमच्या लक्षात आला असेल मित्रांनो, पुढे तीन जर सांगितल्या, तीन क्रमाने येणाऱ्या संख्यांच्या वर्गाची बेरीज असा जर प्रश्न विचारला तर तीनने भाग द्यावा लागेल, साधी गोष्ट आहे. तर त्या टाईपचं उदाहरण घेणारच आहोत आपण. तर पहिल्यांदा आता हे समजावून घ्या बघा, दोनने आपण भाग देऊ, बे आठी सोळा, बे शून्य शून्य, बे एक बे, आणि इथं एकला भाग जाणार नाही म्हणजे शून्याचा पुढे पाच येतो, म्हणजे साधारणपणे आठ हजार दहा हे उत्तर येतं. आणि हे भाग करत नाही बसलं तरी चालेल मित्रांनो, इथं सोळा हजार आहे तर तुमच्या सहज लक्षात येतं, इथं सोळा हजारच्या निम्मे आठ हजार आणि वीसच्या निम्मे दहा, आठ हजार दहा हे सहज उत्तर आपण सांगू शकतो. तर चला जर तसंही जमत नसेल तर दोन्ही भाग द्या, आठ हजार दहा उत्तर मिळालं. आता मित्रांनो आठ हजार दहा ही संख्या कोणत्या वर्गसंख्येच्या जवळची आहे. आता इतके तर वर्गसंख्या आपल्याला पाठ नसतात, माहीत नसतात, काय करायचं? तर इथं एक साधा अंदाज घ्या, इथं आठ हजार आहे. समजा तुम्ही नव्वदचा वर्ग केला, नव्वदचा वर्ग तर नऊ नऊ एक्क्याऐंशी होतात. एकदम साधी गोष्ट आहे मित्रांनो, हे लॉजिकचा प्रश्न आहे. जितका तुम्ही सराव कराल ना तर तुमचे हे लॉजिक सहज लक्षात येईल. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी येतो ना, इथं आठ हजार आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी येतो, याचा अर्थ नव्वदचा वर्ग एक्क्याऐंशी वर ते दोन शून्य म्हणजेच आठ हजार शंभर. आलं लक्षात मित्रांनो? आता बघा इथं आठ हजार शंभर हे आठ हजार दहाच्या जवळचे आहे. आता मित्रांनो याच्या पुढे जर गेलो तर एक्क्याण्णवचा जो वर्ग येईल तो आठ हजार शंभरपेक्षा जास्त असणार आहे. मग आता बघा इथं आपलं जे उत्तर आहे ते सोळा हजार एकवीस यायला पाहिजे. मग इथं जर हा आठ हजार शंभर तर असणारच आहे, बरोबर, एक्क्याण्णवचा वर्ग आठ हजार शंभर असणारच आहे, त्यापेक्षा जास्त असणार आहे. परंतु आपल्याला एक लक्षात येण्यासाठी लॉजिक म्हणून आपण इथं लक्षात घेऊ शकतो. तर हे दोनशे होतील आणि आठ आणि आठ सोळा होतील. हे एक्क्याण्णव जर घेतला, एक्क्याण्णवचा वर्ग जर घेतला तर तो नक्कीच या सोळा हजार एकवीसच्या पुढे निघून जाईल. त्या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज सोळा हजार एकवीसच्या पुढे निघून जाईल. म्हणून आपल्याला इथं एक्क्याण्णव घेता येणार नाही, इथं एक एकोणनव्वद घ्यावा लागेल. म्हणून त्या दोन संख्या शंभर टक्के मित्रांनो एकोणनव्वद किंवा नव्वद ह्या असणार आहे. हे झालं तुमचं उत्तर. फक्त एक्क्याण्णव का नाही घ्यायचा हे तुमच्या लक्षात आलं रे आलं की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर समजून जाईल. तुमच्या सरावासाठी मित्रांनो अजून एक उदाहरण मी घेतोय. तर बघा मित्रांनो अजून एक उदाहरण आहे. क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज अठरा हजार दोनशे एक्केचाळीस आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? मित्रांनो इथं तुम्हाला सांगितलं पहिलंच काम काय करायचं, अठरा हजार दोनशे एक्केचाळीसला दोनने भाग द्या. उत्तर काय येणार आहे, अठरा हजारच्या निम्मे नऊ हजार, या दोनशेचे निम्मे शंभर, बरोबर, आणि या चाळीसचे निम्मे वीस, म्हणजे नऊ हजार शंभर आणि हे वीस, हे तुमचं उत्तर असणार आहे मित्रांनो. तर इथं मित्रांनो अचूक भागाकार करणं महत्त्वाचं नाही, तर तुम्हाला इथं भागाकार केल्यानंतर इथं जे उत्तर मिळतंय लॉजिकने, तुमच्या तर्काने जे उत्तर मिळतंय, तुम्ही प्रत्यक्ष दोन्ही भाग दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला हेच उत्तर मिळेल. तर हे जे उत्तर मिळतंय ही संख्या कोणत्या वर्गसंख्येच्या जवळची आहे. आता तुम्ही म्हणाल नऊ हजार एकशे वीस इतक्या तर वर्गसंख्या आमच्या पाठ नसतात, मग हे कसं ओळखायचं? तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं नऊ हजार आले ना. आता तुमच्या लक्षात येईल बघा, पुन्हा एकदा सांगतो, नव्वदचा वर्ग जर केला तर नवा नवा एक्क्याऐंशी होतात, हे तर सहज माहिती आहे. इथं नऊ हजार आले, इथं नव्वदचा वर्ग केल्यावर आठच हजार येतात. मग आता थोडं पुढे जावं लागेल. पुढं गे पुढे जाण्यासाठी काय करायचं, एक्क्याण्णवचा करायचा नाही, ब्याण्णवचा नाही, त्र्याण्णवचा नाही, पंच्याण्णवचा आपल्याला पटकन करता येणं शक्य आहे, बरोबर. कसा, पाचचा वर्ग पंचवीस लिहितो आपण आणि नऊ आणि त्या त्याची क्रमाने येणारी पुढची संख्या दहा, नऊ आणि दहा यांचा गुणाकार दहा नव्हे नव्वद. आता बघा मित्रांनो तुम्हाला नऊ हजार पंचवीस मिळाले, इथं नऊ हजार एकशे वीस आहे, म्हणजे ह्या पंच्याण्णवच्या वर्गाच्या जवळच्या त्या असणार आहे क्रमाने येणाऱ्या दोन संख्या. आता काय करू मित्रांनो, लक्षात घ्या या ठिकाणी पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस आला. आता काय करू मित्रांनो, इथं पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस आहे ना, तर ह्या नऊ हजार पंचवीस मध्ये पुन्हा नऊ हजार पंचवीस जर मिळवले तर आपल्याला अठरा हजार पन्नास हे उत्तर मिळतं.
आता लक्षात घ्या मित्रांनो, आपली बेरीज किती आहे तर अठरा हजार दोनशे एक्केचाळीस असायला पाहिजे. मग इथं पंच्याण्णवचा वर्गामध्ये पंच्याण्णवचा वर्ग मिळवला तरी अठरा हजार पन्नासच येतंय, म्हणजे याच्यापेक्षा कमी येतंय. मग चौऱ्याण्णवचा वर्ग घेऊन तो उपयोग होणार नाही, कारण चौऱ्याण्णवचा वर्ग तर इथं याच्यापेक्षा लहान असणार आहे, बरोबर की नाही? चौऱ्याण्णवचा वर्ग याच्यापेक्षाही लहान असेल, बरोबर. मग चौऱ्याण्णवचा वर्ग जर घेतला तर अठरा हजार पन्नास, पंच्याण्णव पंच्याण्णवचा वर्ग मी एकत्र करून अठरा हजार पन्नास येतोय, चौऱ्याण्णवचा वर्ग करून तर ते अजून अठरा हजाराच्या खाली जाईल. तर आपल्याला अठरा ते कमी नकोय, अठरा हजार दोनशे एक्केचाळीस त्याच्या पुढचे आहे, म्हणून पंच्याण्णव आणि दुसरी संख्या असणार आहे शहाण्णव. ह्या दोन क्रमाने संख्या असणार आहे मित्रांनो, त्या तुम्ही प्रत्यक्ष करून बघितलं तरी तुमच्या ते लक्षात येईल. तर चला मित्रांनो, ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल, हे उदाहरण सोडवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही मित्रांनो. चॅनल तुमच्याकडून अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अजून एक उदाहरण घेणार आहे, ते म्हणजे क्रमाने येणाऱ्या तीन संख्यांच्या वर्गाची बेरीज. असं जर दिलं तर त्या तीन संख्या कशा शोधायच्या तेही एक उदाहरण समजावून घेऊ. याच पद्धतीने सोडवायचं आहे मित्रांनो, पण तुमच्या सरावासाठी एक उदाहरण घेतोय. तर चला मित्रांनो, हे उदाहरण घेतलं, यामध्ये तीन संख्यांच्या वर्गाची बेरीज सातशे सत्तर आहे, तर त्या तीन संख्या कोणत्या असं विचारलं आहे. तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो, जो नंबर तुम्हाला दिलाय, जी बेरीज दिली त्याला आता आपल्याला तीनने भाग द्यावा लागेल. अगोदरच्या उदाहरणात आपण दोनने भाग द्यायचो, कारण दोन संख्यांच्या बाबतीत विचारत होते. आता इथं क्रमाने तीन संख्या, जी बेरीज दिली ती तीन संख्यांमध्ये तीन भाग करू सारखे, म्हणजे जो एक भाग मिळेल तुम्हाला तो असणार आहे कोणत्या तरी वर्गसंख्येच्या जवळचा, त्यावरून आपण ठरवत असतो. चला तीनने भाग देऊ, तीन दुने सहा होतात, इथं एक उरला, तीना पाचे पंधरा, दोन उरले, तीना इथं वीस आहे ना, तीना सात एकवीस, म्हणजे साधारण दोनशे छप्पन्नच्या जवळची ती संख्या असणार आहे. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, दोनशे छप्पन्न हा सोळाचा वर्ग आहे. बघा सोळाचा वर्ग बरोबर दोनशे छप्पन्न. आता तुम्हाला सोळा ही संख्या तर कळली ना. आता काय करायचं मित्रांनो, सरळ पुढची संख्या सतरा आणि मागची संख्या पंधरा घेऊन टाका, तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. तुम्हाला जी संख्या मिळते तिच्या मागची आणि तिच्या पुढची अशा ह्या क्रमाने तीन संख्या घ्या, तुमचं उत्तर झालं पंधरा सोळा सतरा ह्या त्या तीन संख्या असणार आहे. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो, तुम्हाला म्हटलं तुम्ही अजून एक उदाहरण घेतो, हे शेवटचं असणार होतं, परंतु चला अजून तुमचा सराव होण्यासाठी एक उदाहरण घेतो. कारण मित्रांनो माझा उद्देश हा आहे की तुम्हाला व्यवस्थितपणे समजलं पाहिजे. कुणीतरी एकाने हा प्रश्न विचारला, फक्त त्याला सांगत बसण्यापेक्षा तुम्हाला सर्वांना हा प्रश्न कसा सोडवायचा ते समजलं पाहिजे. तर चला अजून एक उदाहरण घेतो, म्हणजे मित्रांनो तुम्हाला या प्रश्नाची पुन्हा अडचण राहणार नाही. पुन्हा एकदा बघा मित्रांनो, उदाहरण तेच आहे, फक्त मी इथं बेरीज बदलवली चोवीस हजार तीनशे दोन. तर चला मित्रांनो, अशा कोणत्या तीन संख्या आहे की त्यांचा वर्ग केल्यानंतर त्याची बेरीज केल्यावर चोवीस हजार तीनशे दोन उत्तर येतं. पुन्हा एकदा मित्रांनो चोवीस हजार तीनशे दोन ला कितीने भाग द्यायचा, आता तीन संख्यांच्या बाबतीत विचारलं, तीनने भाग द्या. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, जे उत्तर मिळेल त्या उत्तराच्या जवळची वर्गसंख्या शोधली की ती संख्या तिच्या मागचा एक नंबर आणि तिच्या पुढचा एक नंबर हे आपलं उत्तर असणार आहे. तर बघा तीन आठ हे चोवीस होतात, बरोबर, तीन एक तीन शून्य आणि इथं दोनला भाग जात नाही म्हणून आपण तीन शून्य शून्य असं केलं तरी चालेल, काही अडचण नाही, भाग जात नाही. तर आठ हजार शंभर हे उत्तर मिळालं मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे आठ हजार शंभर हा कुणाचा वर्ग आहे. आपण अगोदरच हे वर्ग करताना पाहिलंय, नव्वदचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी होतो आणि हे दोन शून्य वाढले आठ हजार शंभर. एकदा तुम्हाला हा नव्वद मिळाला का नव्वदच्या पुढची एक घेऊन टाका आणि नव्वदच्या मागची एक घेऊन टाका, या त्या तीन संख्या असणार आहे मित्रांनो, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव. तर चला मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला समजावून देणं जास्त महत्त्वाचं वाटलं म्हणून मी तुमच्यासाठी आज लगेच तातडीने एकदम हा व्हिडिओ घेऊन आलो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरील व्हिडिओंची जर तुमच्या मित्रांना गरज असेल तर तुमच्या मित्रांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हाला आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा नाही मित्रांनो तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही मित्रांनो, तोच आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट असणार आहे. या उदाहरणासंबंधी मित्रांनो तुमची काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या गणितासंबंधी काही जर शंका असतील तर मला नक्की विचारा कमेंट बॉक्समध्ये लिहून. चला तर मित्रांनो, गणिताचा खूप सारा सराव करा, जितका जास्त सराव कराल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल आणि तुम्ही पटापट त्याचे कॅल्क्युलेशन करू शकता, आकडेमोड करू शकता. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.